श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण हळदी कुंकू करत असतो, वाण देत असतो, बोरनाण जे आहे तर ते सुद्धा केले जाते. परंतु एक वेळ आपण हळदी कुंकू नाही दिले किंवा वाण नाही दिले तरी चालेल, परंतु आपल्याला एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी न कळतपणे जरी आपल्याकडून काही चुका झाल्या तरीसुद्धा याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात आणि बऱ्याच स्त्रियांना या गोष्टी माहीत नसतात आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. मकर संक्रांत हा इंग्रजी नवीन वर्षातील पहिलाच सण आहे आणि मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते. सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपासून वातावरणातील थंडीसुद्धा कमी व्हायला मदत होत असते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुने रुसवे फुगवे सोडून तिळगुळ खायला देऊन प्रेमाने वागण्याची सुद्धा परंपरा आहे. तसेच या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांती दिवशीच सूर्यदेव जे आहेत तर ते शनिदेवांच्या घरी जातात. त्यामुळे या दिवशी जर आपण दानधर्म केला तर सूर्यदेव आणि शनिदेवांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. आता आपण कोणत्या चुका करू नयेत हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून करायला हव्यात तर या दिवशी आपल्याला स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तुम्ही इतर गोष्टीसुद्धा टाकू शकता, जसं की गंगाजल असेल, हळद असेल, परंतु तीळ मात्र आवर्जून टाकायचे आहेत. याचे आपल्याला शरीराला सुद्धा फायदे होत असतात आणि धार्मिकदृष्ट्या सुद्धा याचे फायदे आहेत. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. तसेच आपल्याला सूर्यदेवांची उपासना करायची आहे. सूर्यदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, तीळ टाकायचे आहेत, एक लाल रंगाचं फूल टाकायचं आहे, आपण लाल चंदन सुद्धा टाकू शकतो आणि आपल्याला हे अर्धे जे आहे तर ते सूर्यदेवांना द्यायचं आहे. उगवत्या सूर्याला मकर संक्रांतीच्या दिवशी अर्घ्य देण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. यामुळे सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. फक्त हे अर्घ्य देताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे अर्घ्य देताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही किंवा ते पाणी ओलांडलं जाणार नाही. त्यामुळे एखाद्या फुलझाडाच्या ठिकाणी आपण हे अर्घ्य देऊ शकतो किंवा खाली एक भांडं मांडायचं, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं, सूर्यदेवांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर हे पाणी जे आहे तर ते एखाद्या झाडाला आपल्याला घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी सूर्याची उपासना जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीला केलेल्या दानाचे फळ जे आहे तर ते शंभर पट जास्त मिळते. त्यामुळे आपण तीळ, गूळ, खिचडी, शुद्ध तूप, घोंगडी या वस्तू दान करू शकतो. त्याचप्रमाणे सोने असेल, नवे भांडे, गाईला घास, तसेच आपण या दिवशी भूमी म्हणजे जमीन जी आहे तर ती सुद्धा दान स्वरूपामध्ये एखाद्याला देऊ शकतो. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी वस्त्रदान करणे, घोडा दान करणे याला सुद्धा विशेष महत्त्व आहे.
तर यासुद्धा गोष्टी आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांशी आपल्याला प्रेमाने वागायचे आहे. आता कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, तर आंघोळ केल्याशिवाय काहीही खायचं नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला उठल्यानंतर चहा वगैरे पिण्याची सवय असते, परंतु निदान या मकर संक्रांतीच्या दिवशी तरी अंघोळ केल्याशिवाय आपल्याला काहीही प्यायचं नाही, काहीही खायचं नाही. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे असे सांगितले जाते, त्यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल टाकू शकतो, परंतु अंघोळ करायच्या अगोदर काहीही खायचं नाही. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला जेवायचं नाही. तिन्ही सांजेच्या वेळेला कोणालाही पैसे द्यायचे नाहीत, दही, तेल, मीठ तर या वस्तू द्यायच्या नाहीत. तसेच या दिवशी आपल्या दारामध्ये जर कोणी आलं तर रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही, कारण त्यांना काही ना काही द्यायचं आहे, जेणेकरून दान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. दारामध्ये जर आपल्या गोमाता आली तर आपण खूप भाग्यवान असतो. त्यामुळे मकर संक्रांतीला दारामध्ये एखादा प्राणी आला किंवा गाय आली, गोमाता आली तर तिला सुद्धा आपल्याला घास जो आहे तर तो द्यायचा आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडू नयेत, गवत कापू नये. शेतकऱ्यांसाठी हा सण खूप खास असतो. निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा सण साजरा केला जातो, त्यामुळे आपल्याला झाडे तोडायची नाहीत, गवत कापायचं नाही, पशुपक्ष्यांना त्रास द्यायचा नाही. तसेच या दिवशी आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा वर्ज्य करायचा आहे. जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. तामसिक पदार्थ जे आहेत तर ते खाऊ नयेत आणि कांदा लसूण हा तामसिक पदार्थामध्ये येतो. तामसिक अन्न आपला राग वाढवत असते आणि म्हणून आपल्यामध्ये नकारात्मकता वाढीस लागते, म्हणून आपल्याला या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी मद्यपान करू नये. या दिवशी आपल्याला खोटे बोलायचे नाही, कोणालाही कटू बोलायचं नाही, त्याचप्रमाणे कोणाचाही अपमान करायचा नाही. चामड्याच्या वस्तू आपल्याला या दिवशी परिधान करायच्या नाहीत. तसेच या दिवशी आपल्याला अन्नाचा अपमानसुद्धा करायचा नाही. अन्नाचा जर आपल्याकडून अपमान झाला तर अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो, म्हणून अन्नाचा अपमानसुद्धा करू नये. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी महिला हळदी कुंकू करत असतात. वौसा जो आहे तर तो या दिवशी पूजला जातो, वौसा घेतला जातो आणि प्रत्येक स्त्री जी आहे, प्रत्येक सौभाग्यवती आहे तर ती मकर संक्रांतीला सजत असते, साजशृंगार करत असते. परंतु शृंगार करताना काही चुका जर आपल्याकडून झाल्या तर याचे परिणाम जे आहेत तर ते आपल्या सासरच्या लोकांना, आपल्या पतीला भोगावे लागत असतात. आता कोणत्या चुका आपण शृंगार करताना करू नयेत, तर भांगामध्ये जेव्हा आपण सिंदूर लावतो तर त्यावेळेला कोणी बघणार नाही, तर अशा प्रकारे लावायचं आहे किंवा डोक्यावरून पदर घेऊन आपण हा सिंदूर लावू शकतो. तसेच उंबऱ्यामध्ये उभे राहून बऱ्याच वेळेला आपण केस विंचरतो.
किंवा कोणताही शृंगार करतो तर कधीही उंबऱ्यामध्ये उभं राहून किंवा उंबऱ्यामध्ये बसून कोणताही शृंगार करू नये. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर ते पितरांचे स्थान असते, म्हणून या ठिकाणी आपण कधीही शृंगार करू नये. भांगामध्ये आपण सिंदूर लावल्यानंतर आपल्याला चेहरा जो आहे तर तो धुवायचा नाही, त्यामुळे अगोदरच आपल्याला फेसवॉश वगैरे करायचा आहे आणि यानंतरच सिंदूर लावायचा आहे. तसेच आपला गळा किंवा आपले हात जे आहेत तर ते मोकळे ठेवायचे नाहीत. म्हणजे जर आपल्याला आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र चेंज करायचं असेल, संक्रांतीच्या निमित्ताने दुसरे मंगळसूत्र घालायचे असेल तर अगोदर जे मंगळसूत्र आहे तर ते काढण्या अगोदर आपण एखादा धागा गळ्यामध्ये घालावा किंवा चेन घातली तरी चालेल. गळ्यामध्ये काहीतरी असायला हवं, त्यानंतरच मंगळसूत्र जे आहे तर ते काढायचं आहे आणि दुसरं घालायचं आहे. तसेच हातामध्ये बांगड्या भरताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर हातामध्ये ब्रेसलेट किंवा एखादा धागा जो आहे तर तो घालायचा आहे, त्यानंतर बांगड्या भरायच्या आहेत. बांगड्या भरताना सुद्धा बरेचसे नियम आहेत, तर याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तो तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक जी आहे तर ती सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी केस विंचारायचे आहेत, परंतु केस विंचारून ते धुवायचे नाहीत ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. आपल्याला केस जे आहेत तर ते भोगीच्या दिवशीच धुवायचे आहेत, शक्यतो मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नाहीत. परंतु तशीच काही अडचण असेल, मकर संक्रांतीलाच आपला पिरियड संपत असेल किंवा सुतक संपत असेल तर मात्र आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं दूध आणि थोडीशी हळद टाकून त्या पाण्याने केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण वौसा घेत असतो. एकदा वौसा पदरामध्ये घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा दुसऱ्या स्त्रीला वौसायचं नसतं आणि ही चूक जी आहे तर ती बऱ्याच जणींकडून होत असते, बऱ्याच जणींना या गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे जोपर्यंत आपण वौसा घेत नाही तोपर्यंतच आपण देवांना आणि सौभाग्यवतींना वौसू शकतो. एकदा आपण वौसा पदरामध्ये घेतला तर आपल्याला इतर स्त्रीला वौसायला रुजू नसते. तर ही जी चूक आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची नाही. आता या दिवशी दानधर्म करण्याला कितीही महत्त्व असले तरीसुद्धा काही ज्या वस्तू आहेत तर त्या दान करायच्या नाहीत, जसं की तेल, त्यानंतर झाडू, प्लास्टिकच्या वस्तू. प्लास्टिकच्या वस्तू दान केल्या तर वास्तुदोष निर्माण होतात. धारदार वस्तू, चाकू, कात्री, सुई, तर अशा वस्तू जर आपण संक्रांतीला दान स्वरूपामध्ये दिल्या तर आपल्या आयुष्यामध्ये आकस्मिक दुर्घटना घडू शकतात. तसेच या दिवशी धने, मीठ, हळद या वस्तूसुद्धा दान स्वरूपामध्ये देऊ नयेत. आणि वाण देताना सुद्धा चामड्याच्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू, धारदार वस्तू तर या वाण स्वरूपामध्ये आपल्याला द्यायच्या नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला काही चुका आहेत तर या चुका संक्रांतीच्या दिवशी अजिबात करायच्या नाहीत.